नमस्कार, आज मी इथे एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर ही रेसिपी आहे अंडा करी मसाला. तर चला तर मग बघूया हा अंडा करी मसाला कसा बनवायचा ते. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे बॉईल करून घेतलेली काही अंडी आहेत, हे पहा. त्याचबरोबर मी इथे धणे आणि जिरे याची पूड घेतलेली आहे, अख्खे धणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर सफेद तीळ घेतलेली आहे आणि आपल्याला इथे खडे मसाले लागणार आहेत, तेजपत्ता लागणार आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे, काळी वेलची घेतली आणि दालचिनी. त्याचबरोबर आपण इथे लसूण घेतलेला आहे, साधारणतः तीन गड्डे लसूण आहे तो. इथे तीन मोठे चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, हळद एक चम्मच घेतलेली आहे, गरम मसाला दोन चम्मच घेतलेला आहे. इथे मी पॅकेटवाला एक म अंडा मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा अंडा मसाला इथे वापरू शकता. इथे मी चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, अद्रक घेतलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता आणि इथे मोठे चार मी कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सुके खोबरे घेतलेले आहे. तर आपल्याला पहिल्यांदा वाटण करून घ्यायचं आहे आणि त्या वाटणासाठी कांदा, सुके खोबरे आणि हे तीळ आणि हे अख्खे धने हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सुके खोबरे भाजून घेतलेले आहेत, त्याचबरोबर तीळ घेतलेली आहे भाजून, धणे आणि जिरे हे सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत, लसूण आणि कांदा हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि अद्रक हे आपल्याला वाटणासाठी लागणारं साहित्य आहे, कोथिंबीर आणि जे आपण टोमॅटो घेतले होते त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता हे सगळं भाजलेलं आपण आता याचं वाटण तयार करून घ्यायचं आणि जी अंडी आपण बॉईल करून घेतली होती ती थोडंसं तेल टाकून तिखट आणि हळद टाकून हे आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहेत. हे पहा, अशा पद्धतीने हळद आणि तिखट टाकून मी थोडंसं फ्राय करून घेते आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण सगळी अंडी फ्राय करून घ्यायची थोडीशी तेलामध्ये. आता मी राहिलेली अंडी फ्राय करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळी अंडी फ्राय करून घेतलेली आहेत आणि हे जे आपण भाजलेलं जे साहित्य होतं त्याचं हे वाटण तयार केलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी देऊया. हे मी मगाशी दाखवल्याप्रमाणे जे साहित्य घेतलं होतं, तिखट, धणा जिरा पावडर, खडे मसाले, त्याचबरोबर कढीपत्ता, इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे, टोमॅटो प्युरी घेतलेली आहे आणि हे वाटण. चला तर मग आता आपण फोडणी देऊया. इथे मी मोठे चार चम्मच तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरे टाकते दोन चमच. हे पहा, जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तेजपत्ता, त्याचबरोबर हिरवी वेलची घेतली होती, काळी वेलची घेतली होती आणि दालचिनी घेतलेली. हे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यात मग आपण लसूण ठेचलेला टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. हे सगळं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, करपवायचं नाही. आता याच्यात आपण धने जिरे पूड घेतली होती ती टाकायची आहे. त्याचबरोबर हे बाकीचे सगळे मसाले जे घेतले होते, गरम मसाला, अंड्याचा आपण पॅकेटवाला मसाला घेतला होता आणि लाल तिखट, हळद, हे आपण घेतलेलं यामध्ये मिक्स करायचं आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित तेलात परतवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलं आहे ते आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे सगळं छानसं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, करपवायचं नाही. छान एकसारखं हलवत राहायचं आहे, मसाला पर परतायचा आहे तो छान एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आपण हे मगाशी कांदा खोबरे भाजून घेतलेला आहे, तरीही हा मसाला तेलामध्ये छान परतवायचा आहे. हे पहा, काही दहा मिनिटानंतर हा मसाला छान असा परतला गेला आहे. वापरलेलं साहित्य याच्यामध्ये एकजीव झालेलं आहे. हा असाच एकसारखा परतवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. तुम्ही मसाल्यामध्येही मीठ वाटून घेऊ शकता, पण कधी आपल्याला लक्षात राहत नाही की आपण मीठ वाटलं गेले, पण पुन्हा आपण मीठ जर टाकलं तर ते खारट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो आपण मसाला परततानाच मिठाचा वापर करायचा. आता आपण इथे टोमॅटोची पेस्ट वापरायची आहे. जेव्हा मसाल्याला छान असं तेल सुटेल त्यानंतरच इथे टोमॅटोची पेस्ट वापरायची आहे. आता टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर इथे एक दहा मिनटं हा मसाला परतून घ्यायचा की जेणेकरून पुन्हा याला तेल सुटेल. एकसारखा मसाला परतत राहायचा आहे.
तो तसा सोडून दिला तर खाली लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे तो सतत परतत राहायचा आहे. आणि एक दहा मिनिटानंतर तुम्ही बघत असाल याला छानसं पुन्हा एकदा तेल सुटलेलं आहे आणि मसालाही छानसा परतला गेला आहे. आता इथे पाणी आपण वापरायचं आहे. पाणी गरम करूनच वापरायचं आहे, थंड पाण्याचा इथे वापर करायचा नाही. हे पहा, आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तितकं आपण इथे पाण्याचा वापर करायचा. मी एक साधारणतः दोन ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. आता ही ग्रेव्ही अंडा मसाला ग्रेव्ही असल्यामुळे ही थोडीशी घटसरच असणार आहे ग्रेव्ही, जास्त पातळ करायची नाही. हे बघा, त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, अशा पद्धतीने ही ग्रेव्ही झाली पाहिजे. आता त्याच्यानंतर इथे आपण आता याला एक दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटानंतर बघा छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जी अंडी फ्राय केली होती ती याच्यामध्ये सोडून द्यायची आहेत. हे पहा, मी आता ही सगळी अंडी या ग्रेव्हीमध्ये सोडून घेते. हे पहा, मी अशा पद्धतीने ही अंडी इथे सगळी याच्यामध्ये टाकून घेते. आता आपण इथे ही अंडी मिक्स केल्यानंतर इथे ग्रेव्हीची टेस्ट बघायची आहे. आपल्याला इथे जर कमी तिखट वाटत असेल तर तुम्ही इथे तिखट वाढवू शकता. तिखट कमी जास्त आपण इथे करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही दहा मिनटं अशी झाकून ठेवायची आहे. दहा मिनटानंतर तुम्ही इथे बघत असाल, हे पहा, अगदी छान अशी ग्रेव्ही बनून तयार झाली आहे. हे पहा, एकदम स्मूथ टेक्स्चर तयार झालेलं आहे. पातळही झालेलं नाही, घट्टही झालेलं नाही आहे. अगदी व्यवस्थित ग्रेव्ही तयार झालेली आहे. याची टेस्टही खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान ही अंडा मसाला ग्रेव्ही बनून तयार होते. ही ग्रेव्ही तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत ही खाऊ शकता. खूप छान टेस्ट येते याला. भातासोबत ही ग्रेव्ही अतिशय उत्तम लागते. अशा पद्धतीने ही ग्रेव्ही बनवून तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन पुढच्या रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. मी पुन्हा येईन एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा, मजेत रहा आणि आनंदी रहा. नमस्कार.